नमस्कार मित्रांनो, मी आहे विनय मित्र चौकर, तुम्ही Samadhani manus. तर मित्रांनो, आलोय आता आंघोळ करण्यासाठी धबधब्यावरती. याचा शॉर्ट व्हिडिओ माझ्यामध्ये लवकर येईल आणि तो तुम्ही बघा, भरपूर प्रसिद्ध करायचं आहे. या भरपूर जणांना माहीत नाही इकडचं. या ठिकाणी एकदम सुंदर असा धबधबा आहे, तो दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, या ठिकाणी असा रस्ता आहे, सोनवडे मठवाडी कुडाळमध्ये आहे. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर कोणी सांगेल तुम्हाला सोनवडे मठवाडीतील सुंदर असा धबधबा, असं जायचं. या ठिकाणी काही सूचना देखील आहे, त्यांचं तुम्ही पालन करा, कारण की ही देवाची झर आहे, त्यामुळे इथे काही व्यसन वगैरे मांस खाता अलाउड नाही आहे. इकडे पाणी बघू शकता, एकदम निळसर आहे, वातावरण एकदम हिरवगार असं झालेलं आहे. पण इथे पण एक बॅनर लावलेला आहे. तर आमच्या वाडीतील मुलांनी सर्व इथे पायऱ्या देखील केलेल्या आहे, सिमेंटच्या पक्क्या पायऱ्या. आणि या ठिकाणी बघू शकता असं हे निळसर पाणी आहे, त्यामध्ये मासे देखील दिसत असतील बघा थोडे थोडे. पाणी एकदम निवळ आहे. आणि हा बघा तो धबधबा बघा,
सफेद कपडा.
सुंदर असा धबधबा आहे.
स्टोरी नाही.
तर मित्रांनो, धबधबा बघितला, एकदम सुंदर प्रकारे धबधबा आहे. आणि या ठिकाणी झरे देखील आहेत, निवळ पाणी झरे. आधी काळ आधीच्या काळात म्हणजे माझ्या वडिलांच्या काळात इथेच पा इथलंच पाणी प्यायला जायचं, निवळ पाणी असतं, एकदम निळसर पाणी, एकदम निळसर. आल्यावर तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल. तर मित्रांनो बघू शकता, आवाज येत असेल, या ठिकाणी धबधबा आहे. धबधब्याला एकदम बघू शकता प्रेशर भरपूर आहे, प्रेशर प्रेशर आहे. असा धबधबा आहे इथून बघता तर बिंदास या तुम्ही, कोणाला पण विचारा. मित्रांनो, आंघोळ करून झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. मित्रांनो, कोण इथे कुडाळच्या जवळ असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, कारण की त्यांना पण येथे येण्याची संधी मिळू शकते. तर पावसाळ्यातच या, पावसाळ्यानंतर तुम्हाला भेटणार नाही.